नमस्कार मित्रांनो, AGC news धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रुईभर फॉरेस्ट ते कायापूर उत्तमी या रोडवर. या रोडची बातमी मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या आधीही दाखवली आहे. मित्रांनो, आज नंतर या ठिकाणी येण्याचे कारण या रोडवर झालेले मोठे खड्डे व त्या खड्ड्यांमध्ये साचलेले पाणी. मित्रांनो, या ठिकाणी जे पाणी साचलेलं आहे त्यामुळे येथील नागरिकांचे खूप मोठ्या प्रमाणात हाल या रोडवरून प्रवास करताना होत आहेत. मित्रांनो, प्रामुख्याने अनसुर्डा, खांबसवाडी, रुईभर तसेच आसपासच्या गावातील अनेक लोक या रोडवरून वाहतूक करतात, परंतु या रोडला खूप मोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांमुळे या ठिकाणी जे प्रवास लोक करतात त्यांचे खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर या रोडचे काम करावे व येथील नागरिकांना न्याय द्यावा असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे प्रशासन यावर केव्हा कारवाई करेल या आशेने येथील सर्व लोक बसलेले आहेत, परंतु प्रशासनाला लवकर काही जाग येताना येत नाही असे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे या ठिकाणचे जे लोक आहेत ते मुठीत जीव घेऊन या ठिकाणाहून प्रवास करत असतील असे आपल्या लक्षात येत आहे. मित्रांनो, हे लाईव्ह दृश्य आहेत रुईभर फॉरेस्ट ते कायापूर उत्तमी रोडचे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती मोठे खड्डे या रोडला पडलेले आहेत. हे लाईव्ह दृश्य आहेत AGC news धाराशिववर मी तुम्हाला ही लाईव्ह दृश्य दाखवत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खड्ड्यामध्ये रोड आहे का रोडमध्ये खड्डा आहे हा समजत नाही. त्यामुळे प्रशासनाला केव्हा जाग येईल हाच प्रश्न येथील नागरिकांच्या मनामध्ये पडलेला आहे.